जिथे मेहनत तिथे यश हे जरी अगदी बरोबर असलं तरी पण योग्य माहिती नसेल तर मेहनतही वाया जाते. कारण गेल्या 2 वर्षापासून सोयाबीन भाव घसरले आहेत. बाजारात शेतकऱ्यांच्या सोयाबीनला हमी भावा इतकाही भाव मिळालेला नाहीये. त्यात हवामानातील बदल, योग्य पीक व्यवस्थापन नसल्यामुळे उत्पादन देखील घटत आहे. याचा शेतकरी राजाला आर्थिक फटका बसतोय. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत. तुम्हाला या व्हिडिओत सोयाबीन लागवडीपासून ते विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन मिळणार आहे. तुम्हाला जास्त उत्पादन, कमी खर्च आणि जास्त नफा मिळवायचा आहे का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, सुरुवातीला आपण समजून घेऊया की या व्हिडिओत आपण कोणकोणत्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करणार आहोत. सोयाबीन लागवडीसाठी शेतीची तयारी, योग्य बियाणांची निवड व बीज प्रक्रिया, सोयाबीन पेरणी व योग्य अंतर, पीक पोषण आणि खत व्यवस्थापन, पीक संरक्षण, रोग व कीड नियंत्रण, हवामान आणि उत्पादन व्यवस्थापन, बाजारभाव आणि विक्री या मुद्द्यांवर सविस्तर आजच्या या व्हिडिओत आपण चर्चा करूयाच. पण त्याआधी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे काम करायचे. शेतपिकांच्या माहितीसाठी न चुकता चॅनल सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल आयकॉनही प्रेस करायचे, म्हणजे शेतपीक सल्लाचा एकही व्हिडिओ किंवा बाजारभावाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला तर मग वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. शेतीत यशस्वी होण्यासाठी पायाभरणी पक्की असावी लागते. त्यासाठी योग्य मशागत आणि जमिनीची निवड देखील तितकीच महत्त्वाची आहे. त्यासाठी शेती सुरू करण्यापूर्वी मातीतील पोषण तत्वे तपासा. मध्यम ते भारी पाणी निचरा होणारी जमीन सर्वोत्तम ठरू शकते. जमिनीत 2 ते 3 वेळा खोल नांगरणी करून सडलेले शेणखत टाका. पेरणीपूर्वी गादी वाफे तयार करणे हे उत्तम मुळांच्या वाढीसाठी मदत देखील करतात. त्यानंतर योग्य बियाणे म्हणजे अर्धे यश, कारण बाजारात विविध प्रकारचे बियाणे उपलब्ध असतात, पण शेतकऱ्यांनी उत्तम उत्पादन देणाऱ्या वाणांची निवड करणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वोत्कृष्ट वाण निवडा, बियांची तपासणी करा. बियांचे प्रमाण 30 ते 35 किलो एकर असू द्या. आता ही झाली बियांची निवड. त्यानंतर पेरणीचा विचार करा. पेरणी करताना योग्य अंतर ठेवले नाही तर उत्पादन कमी होऊ शकतं. यासाठी योग्य पद्धतीने पेरणी करणं गरजेचं आहे. सोयाबीन पेरणीची योग्य वेळ 15 जून ते 10 जुलै आहे. या दरम्यान तुम्ही पेरणी करू शकता. योग्य बीज पेरणीसाठी रांगांमधील अंतर 45 सेंटीमीटर ठेवा आणि दोन झाडातील अंतर 4 ते 5 सेंटीमीटर ठेवा. बियाणाची खोली 3 ते 4 सेमीपेक्षा अधिक नसावी.
पेरणी झाली पण सोयाबीनला योग्य अन्नद्रव्य मिळाली तरच उत्पादन 20 ते 30% वाढू शकतं. यासाठी प्रथम टप्पा पेरणीनंतर 15 दिवसांनी द्यावा. नत्र 20 किलो एकर, स्फुरद 40 किलो एकर, पालाश 20 किलो एकर द्यावे. दुसरा टप्पा फुलोऱ्याच्या वेळी द्यावा. यावेळी मायक्रोन्यूट्रिएंट्स जस्त गंधक आणि बोरान फवारणी करा. सोयाबीनला योग्य अन्नद्रव्ये मिळाली पण वेळोवेळी पिकांचे संरक्षणही गरजेचे आहे. त्यासाठी रोग आणि कीड नियंत्रण करा. जर वेळेवर केले नाही तर उत्पादन 40% घटू शकतं. सोयाबीनवर मुख्य रोग करपा आणि तांबेरा मोठ्या प्रमाणात आढळून येते. करपासाठी टेबुकोनाझॉल 1 मिली, तांबेरासाठी मॅक्नोझेब 2 ग्रॅम लिटर असे द्यावे. मुख्य किडी रसशोषक कीटक खोडळी दिसून येते, त्यामुळे मोठे नुकसान होण्याची शक्यता असते. त्यासाठी निंबोळी अर्क किंवा फेरोमोन सापळे द्यावे. शेतकरी मित्रांनो, या झाल्या काही टिप्स. पण हवामान बदलाचा परिणाम सोयाबीनवर होतो, त्यामुळे स्मार्ट शेती करणं गरजेचं आहे. जास्त पाऊस झाल्यास निचरा उत्तम ठेवा, पाणी साचू देऊ नका. कोरडे हवामान असेल तर ठिबक सिंचन वापरा. 15 दिवसातून एकदा पाणी द्या. या सर्व गोष्टी केल्यानंतर तुम्ही सोयाबीनचे चांगले उत्पादन घेऊ शकतात. पण बाजारभाव समजून न घेताच विक्री केल्यास मोठं नुकसान होऊ शकतं. त्यासाठी सध्या सोयाबीनचा बाजारभाव किती आहे ते त्यावेळी समजून घेणं गरजेचं आहे आणि उत्तम नफा मिळवण्यासाठी थेट व्यापाऱ्यांशी संपर्क करा. FPO आणि सरकारी योजना वापरा. सुरुवातीला MSP अर्थात किमान आधारभूत किंमत तपासा. अशा पद्धतीने तुम्ही कमी खर्चात आणि कमी वेळेत जास्त नफा कमवू शकतात. तर मग मित्रांनो, तुम्हाला हा संपूर्ण मार्गदर्शन व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. अधिक उत्पादनासाठी योग्य नियोजन करा. शेतीविषयी माहिती मिळवण्यासाठी Palvi Agricoला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.